नमस्कार, मी शुभांगी SG Art चॅनेलवरती पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण न कट करता न शिलाई करता गुढीचे वस्त्र किंवा गुढीची साडी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर इथे ब्लाऊज पीस घेतलेला आहे, एका साईडने काठ असलेला ब्लाऊज पीस घेतलेला आहे. दाखवल्याप्रमाणे अशा प्लेट बनवून घेतलेल्या आहेत. खालच्या साईडने आपला काठ आहे, बॉर्डर, काठाची बॉर्डर एका साईडने उचलून अशी वरती घेणार आहोत. मध्यावरती हात ठेवून काठाची एक साईड उचलून आपण वरती घेतलेली आहे. दाखवल्याप्रमाणे अशी आपली गुढीचं डिझायनर वस्त्र तयार झालेलं आहे. दाखवल्याप्रमाणे अतिशय सोप्या पद्धतीने न कट करता न शिलाई करता आपण अतिशय सुंदर असं वस्त्र तयार केलेलं आहे. हेच गुढीची साडी किंवा गुढीचं वस्त्र आपल्याला ऑनलाईन जर पाहिलं तर 500-600 रुपयाला पैठणी गुढी वस्त्र असं तुम्हाला विकत मिळेल. तर आपण हे अतिशय सोप्या पद्धतीने घरीच बनवू शकतो. महत्त्वाचं म्हणजे पुन्हा आपण हा ब्लाऊज पीस ब्लाऊज शिलाईसाठी वापरू शकतो. आता हा थोडासा अरुंद असा ब्लाऊज पीस आहे, मात्र दोन्ही साईडने आपल्या काट आहेत. तर या ब्लाऊज पीसवरही आपण प्लेट बनवून घेतलेले आहेत. 3-4 जेवढ्या प्लेट येतील तेवढ्या प्लेट बनवून आपण इथे पाहू शकता. मध्यावरती आपण प्लेटला एक छोटासा पीळ घ्यायचा आहे, म्हणजे दोन्ही आपल्या समोरच्या साईड व्यवस्थित येतील. अशा पद्धतीने आपण या ब्लाऊज पीसपासून गुढीचं वस्त्र बनवलेलं आहे. इथे पिन लावलेली आहे जॉईंटवरती आणि पाहू शकता खूप छान सुंदर असं हेही गुढीचं वस्त्र तयार झालेलं आहे. दाखवल्याप्रमाणे अशी ही गुढी अतिशय सुंदर अशी दिसत आहे आणि खालच्या साईडला अगदी छान अशा प्लेट आलेल्या आहेत. आता आपण गुढी वस्त्राचा तिसरा प्रकार पाहणार आहोत. त्यासाठी मी इथे ब्लाऊज पीस घेतलेला आहे. या ब्लाऊज पीसच्याही आपण प्लेट बनवून घेऊया. आता आपण इथे वरच्या साईडने या प्लेट दुमडताना वरच्या साईडची उंची आपण कमी ठेवलेली आहे. दुमडताना इथे पीळ घेतलेला आहे, जिथपासून आपल्याला प्लेट समोरच्या साईडला दुमडायच्या आहेत तिथे आपण दाखवल्याप्रमाणे पुन्हा पाहू शकता. खालच्या प्लेट आपण थोड्याशा फिरवून घेतलेल्या आहेत. वरच्या प्लेट दुमडताना इथे हात ठेवून अशा दुमडलेल्या आहेत. थोड्याशा अंतर दोन्ही प्लेटमध्ये अंतर घेतलेलं आहे. अशा पद्धतीने दोन लेअरमध्ये आपल्या या प्लेट तयार झालेल्या आहेत. आपलं डबल लेअरमध्ये गुढीवस्त्र तयार आहे. तर सध्या ट्रेंडमध्ये असलेले डिझायनर गुढीवस्त्र आपण आज पाहिलेले आहेत. सध्या ऑनलाईन तुम्ही सर्च करून पाहू शकता, 500-600 रुपये किमतीचे हे गुढीवस्त्र आपण अगदी घरच्या ब्लाऊज पीसपासून बनवलेले आहेत. पुन्हा ब्लाऊज पीस आपण तो वापरू शकतो. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर लाईक करा, मैत्रिणीसोबत शेअर करा. धन्यवाद.